तुझ्या पायरीशी कुणी सान थोर नाही, साध सुन्या काळजाची तुझ्या कानी जाई. हे तरी देवा सरना ह्यो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या धाई.
काय ठाऊक तुम्हाला मी येडा म्हणून? हं? हे हरामखोरांनो, पतसंस्था तुम्ही उघडली, नाव जागृती ठेवलं आणि संपूर्ण डुबवून त्याला मातीत मिळवलं. अरे बोलणारा कोण मी? ए राजिया, आता कोरोना चाललाय ना, अरे या कोरोनामध्ये पाच पाच रुपयासाठी मोहताज आहे माणूस. आणि हरामखोरांनो, तुम्ही जागृती नावाची पतसंस्था उघडून तिथं आमचे पैसे खाल्ले, विड्रॉल नाही. अरे मीच काय, माझ्यासारखे कित्येक तिथं पैसे फसवून फसलेत रे, आता फसले. आणि आमचे राजकारणी आमचे राजकारणी त्या खाणाऱ्यांना धडाधड धडाधड बाहेर काढतात. मग ह्या जनसामान्यांनी जावं कुठं र? अरे एका बाजूला आम्ही ज्यांना निवडून दिलं ते सुद्धा आमचे पैसे पचवणाऱ्याला मदत करतात, आणि दुसऱ्या बाजूला तू सुद्धा हा कोरोना पाठवून ह्या बिझनेसमॅन लोकांना कमवण्यासाठी घरी बसवतोस. अरे कोरोना फंड म्हणून एखाद्या नोकरीवाल्याचे एका महिन्याची पेमेंट कापा, पण ह्या राजकारण्याचं पेमेंट कोण कापणार रे? अरे संसदेमध्ये एक अध्यादेश पारित का करत नाही की यांच्या वर्षभराच्या पेमेंट यांना देऊच नये? पण असं आम्हाला कुठं झेपणार, कारण की आमच्या संसदेची एक सर्वात शोकांतिका की चारशे वीस नंबरची चेअर सुद्धा तिथं नाही. राव, आज आमच्या संपूर्ण गोंदिया जिल्ह्यात लोक डुबले, कुणी कोरोनामुळे, कोणी ह्या जागृतीच्या धोक्यामुळे. अरे लोकांचे दहा दहा वीस वीस पंचवीस पंचवीस लाख आहे. कुणाला वाटते दोन हजार याचे दोन हजार साठी वेळा झाला. अरे हो झालो राव, ह्या काळात खायला प्यायला पाणी. अरे योद्धा बनायचं असेल तर योद्ध्याला आधी पोषक आहार तर पाहिजे ना. जर योद्ध्याला पोषक आहारच नसेल तर योद्धा योद्धा कसं बनेल? अरे पटलं तर तमो समोर आणि तुमचे अधिकार तुम्हाला कोणी मिळवून देणार नाही. झगडावं लागेल, झगडावं लागेल आणि पुन्हा माझ्या जवळ यायचं नाही.
जाई.
मरावं त्या प्रत्येकाने ज्यांनी नवीन क्षितिजा पलीकडचे स्वप्न बाळगले होते. मरावं त्या सर्वांनी ज्यांनी नवीन जीवन बसवून काहीतरी करण्याचा उद्देश ठेवलेला होता. त्यातील मी सुद्धा एक, मी सुद्धा. तर जगा कुत्र्यासारखं निर्लज्ज, नाहीतर माणसासारखं जगण्यासाठी ध्येय ठेवा. मला जगायचं नाही कुत्र्यासारखं.
खेळ मांडला देवा, खेळ मांडला.
सांडली गारीत भात घेतला वसा तुझा, तूच वाट दाखिव गा खेळ मांडला. डावी देवा पैल पार पाठीशी पोरा उभा, ह्यो तुझ्याच उंबऱ्यात खेळ मांडला. सांडली गारीत भात घेत.